कन्नड शिवाजी कॉलेजचे इंग्रजी विषयाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर रमेश सूर्यवंशी जरांगेंची भेट घेत आहेत. Kunbi कुणबीबाबत असलेली कागदपत्र Hyderabad Gazette कॉपी घेऊन त्यांनी जरांगेंची भेट घेतली. डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षण अभ्यासकांना निमंत्रित केलं होतं, त्यापैकी डॉक्टर प्राध्यापक रमेश सूर्यवंशी सर आलेले आहेत.
या गॅझेटमध्ये हे Gazette of Nizam Domain Aurangabad district, कुठेही मराठा शब्द लिहिलेला नाही. जे आहेत ते सगळे Kunbi आहेत. गावागावातून कुणब्यांची संख्या एक गॅझेटमध्ये दिलेली आहे. आता तुम्हाला जर पान नंबरनुसार सांगायचं असेल तर अंबड तालुक्यात पान क्रमांक आठशे सातवर पाच हजार पंचावन्न हजार तीस एवढी कुणब्यांची लोकसंख्या आहे. अंबड गावात पाचशे सहासष्ट एवढी कुणब्यांची लोकसंख्या आहे. औरंगाबाद तालुक्यात एकूण Kunbi लोकसंख्या आहे बत्तीस हजार आठशे पंचावन्न, पान क्रमांक आठशे आठवर. औरंगाबाद शहरातली एकूण कुणब्यांची लोकसंख्या आहे दोन हजार बावीस, ही लोकसंख्या अठराशे चौऱ्याऐंशीची आहे.
या गॅजेटचा आधार घेतला तर मराठवाड्यातले सगळे मराठे हे Kunbi आहेत असं डॉक्टर प्राध्यापक रमेश सूर्यवंशी सर सांगतायत. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, मुंबई.
आपण पाहू शकतोय डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी जरांगेंची भेट घेतली. आझाद मैदानात ते गेले होते, त्यावेळी हजारो मराठा बांधवांकडून कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली होती आणि यावेळेला त्यांनी जरांगेंसोबत जी चर्चा केली त्यातून काही तोडगा निघतोय का हा देखील प्रयत्न केला, अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी दिली. त्याचसोबत समितीची बैठक आता संध्याकाळी पुन्हा पार पडणार आहे, त्यामुळे या आंदोलना आंदोलनासंदर्भात काही बदल होत आहेत का, काही तोडगा निघतोय का हेच पाहणं महत्त्वाचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.